राम राम मंडळी, bailgada क्षेत्रातील पंढरी म्हणजे पेडगावचं हिंदकेसरी मैदान आणि याच पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आज bailgada शर्यतीचा थरार असा जबराट रंगला होता, असा जबराट रंगला होता की प्रत्येक bailgada शौकीनांच्या अंगावर काटा आला असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. आणि याच लढतीचा निकाल निकाल आणि निकाल, शिरसवडीकरांची rayfal अशी धडाडली, अशी धडाडली आणि धडाडली ती द्वारलीकरांच्या हरण्यासोबत. जबरदस्त निकाल घेत शिरसवडीकरांची rayfal आणि हरण्यानं आज या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं आणि पुन्हा एकदा हिंदकेसरी किताब स्वतःच्या नावावर केला. अशी जोडी म्हणजे हिंदकेसरी शिरसवडीकरांची rayfal आणि हिंदकेसरी द्वारलीकरांचा haranya. जबरदस्त गाडी पळाली, जबरदस्त गाडी पळाली होती गटाला, जबरदस्त गाडी पळाली होती सेमीफायनल आणि खऱ्या अर्थानं सेमीफायनल आटी आणि तटीच्या लढतीमध्ये सोन्या आणि नंद्याबरोबर त्यांना सामना निकाल देण्यात आला आणि गाडी फायनलला द्वारलीकरांचा haranya आणि शिरसोडीची rayfal ही पळाली आणि त्यांनी आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थाने इतिहास रचला. म्हणजे आपल्याला जर लक्षात असेल गुरसाळीच्या मैदानामध्ये, याच मैदानामध्ये जेव्हा ही जोडी पळाली होती अगदी जबराट पळत त्यांनी मथुर आणि सर्जाला टक्कर देत त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि मथुर आणि सर्जानं सुद्धा तिथे एक नंबर केला होता गोडच्या सर्जानं. पण त्या जोडीनं त्या मैदानामध्ये स्वतःची एक ताकद सिद्ध केली होती आणि ती जोडी तशीच्या तशी आपल्याला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसून आली. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा ती जोडी फिक्स झाली तेव्हाच आपण म्हणत होतो की ह्या जोडीकडे खरंच वेगळ्या पद्धतीने बघू शकतो आपण, कारण दोन्ही ताकदीची समकाठीची बैल आणि तेवढ्याच ताकदीनं पळतात. खऱ्या अर्थानं आज तेवढ्याच ताकदीनं पळाली फायनलला. इतकी चांगली चांगली मातबर फायनलला असताना देखील आज त्यांनी वर्चस्व राखण्यात यश राखलं आणि शिरसवडीकरांची rayfal आणि द्वारलीकरांचा haranya पुन्हा एकदा या bailgada क्षेत्रातील हिंदकेसरी किताबाचे मानकरी ठरले. म्हणजे पुन्हा एकदा यासाठी की याच्या आधी सुद्धा द्वारलीकरांचा हरण्यानं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान मागच्या वर्षी गाजवलंच होतं. शिरसोडीकरांच्या रायफलनं पुसेगावचं मैदानही गाजवलं होतं, त्याच्या आधी वडकीचं मैदानसुद्धा मथुरसोबत गाजवलं होतं. त्यामुळे नक्कीच शिरसोडीची रायफलसुद्धा तेवढ्याच ताकदीची आहे आणि नक्कीच मनापासून अभिनंदन शिरसवडीकरांचे rayfal आणि द्वारलीकरांच्या हरण्यासाठी. म्हणजे अंगावर काटा आला फायनल बघताना खऱ्या अर्थानं. मित्रांनो, त्यासोबत दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी उतरली ती म्हणजे तेजाभाईची आणि दिवाण्याची, ती पण जबराट पळाली. खऱ्या अर्थानं त्या गाडीवर जर विठ्ठल नाना असतं तर काहीतरी निकाल आपल्याला वेगळा बघायला मिळाला. म्हणजे त्या दोन्ही गाड्या घासून आलेल्या, भुंगाची आणि चिमण्याची गाडी होती आणि तेजाची आणि दिवाण्याची गाडी होती. या दोन्ही गाडी गटाला नानांनीच हाकल्या होत्या, सेमीफायनलला पण नानांनीच हाकल्या होत्या, नानांनीच फायनलसाठी पात्र केल्या होत्या. पण नाना मला वाटतं चिमणे आणि भुंगाच्या गाडीवर होते आणि तेजा आणि दिवाण्याच्या गाडीवर दुसरे ड्रायव्हर होते. त्यामुळेच खऱ्या अर्थानं नाही तर अजून गाडीला स्पीड बघायला मिळाला असता आणि तेवढ्याच ताकदीने गाडी दोन्ही घासून आल्या त्या, म्हणजे तेजा आणि दिवाण्याची आणि चिमणे आणि भुंगाची जबरदस्त गाडी त्यासुद्धा पळाल्या. म्हणजे टॉप क्लास गाड्या पळाल्या आणि खऱ्या अर्थानं जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं करावं इतकं कौतुक कमी आहे. खऱ्या अर्थानं अर्जुन असेल, त्याच्या जोडीला कुंदूरचा राजा होता, तो पण जबराट बैल होता आणि खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा गट सेमी पद्धतीने चांगल्या पद्धतीने पळाले होते. मथुर आणि राजा या जोडीचं बद्दल तर करावं इतकं कौतुक कमी आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरांचा राजा आणि मथुर खऱ्या अर्थानं असली लढत दिली त्यांनी सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूरला आणि गोटच्या सर्जाला. खऱ्या अर्थानं दोन्ही गाड्या म्हणजे bakasur आणि गोटच्या सर्जाची गाडी पण तेवढ्याच ताकदीनं पळाली, पण तिथं म मथुरचं वर्चस्व थोडंसं जास्त राहिलं आणि मथुरनं तोंडावर निकाल घेतला. खऱ्या अर्थानं जर बकासूरची आणि सर्जाची गाडी जर कडेला नसती तर अजून थोडासा एक वेगळा निकाल भेटायला बा मिळा मिळाला असता. कडेला गाडी असल्यामुळे पब्लिकचा जो रोष आहे तो दोन मोठ्या बैलगाड्या जोडींना नक्कीच आजसुद्धा अनुभवा म्हणजे भोगावा लागला तो म्हणजे bakasur आणि सर्जा, गोटचा सर्जा आणि आपला वेगाचा शेवट सर्जा आणि चिके या जोडीला सुद्धा खऱ्या अर्थानं पब्लिकमुळं आज निकाल त्यांचा हातातला गेला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. सर्जा आणि चिक्यानं तर अक्षरशः सेमी क्रमांक नऊमध्ये टॉप क्लास बैल असताना लखनसारखी, रायनासारखी, कॉकटेलसारखी, पिस्टनसारखी तिथं असताना सुद्धा स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं होतं. पण फक्त आणि फक्त पब्लिकच्या छोट्याशा चुकीमुळे आज त्यांचा निकाल पुन्हा एकदा हातातनं गेला. पब्लिक जर तोंडाला नसतं तर सर्जा आणि चिक्याचा तो निकाल असताना काहीतरी आपल्याला फायनलचा निकाल सुद्धा वेगळा बघायला मिळाला असता खऱ्या अर्थानं. पण जाऊ दे, हे bailgada क्षेत्र आहे तर ज्या त्या गोष्टीवर बोललेलं न क म्हणजे न बोललेलंच बरं असं म्हटलं तर अवघड ठरणार, कारण कोरेगावच्या मैदानात सुद्धा असं काहीतरी घडलं होतं. तिथं सुद्धा सर्जान आणि बावऱ्यानं निकाल घेतला होता, पण तिथं सुद्धा पब्लिक मुळे नाही, पण तिथं पण निकाल गाडी फॉल नसताना तिथं सुद्धा एक नशीब त्यांचं वाईट होतं. कधी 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 हा नशिबाचा सुद्धा खेळ असतो. खऱ्या अर्थानं जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या मग ते सगळे असतील, मग चिमणे असेल, भुंगा असेल, मथुर असेल, राजा असेल, पाखरे असेल, चित्रे असेल, शेवाळ्याबांचा पाखरे आणि चित्रे असेल, अर्जुन आणि राजा कुंदूरचा राजा असेल, संघर्ष योद्धा बुलेट आणि दहेगावकरांचा जो बैल होता तो पण जबरदस्त पळाला पाखऱ्या, दहेगावकरांचा पाखरे आणि बुलेट ही गाडीसुद्धा जबरदस्त पळाली खऱ्या अर्थानं. त्यासोबत त्रिशूल आणि रुद्राची गाडी असेल आणि हरण्या आणि लक्षाची गाडी असेल, शिरसोडीकरांची rayfal haranya सातशे बावीस आपला द्वारलीच असेल, रामाशेट आणि टायगर असेल आणि सोन्या आणि नंद्या ही जोडी असेल. जेवढ्याही गाड्या फायनलसाठी पात्र होत्या खऱ्या अर्थानं त्यांनी ज्या टॉप क्लास लढती दिल्या त्या अंगावर काटा आणणाऱ्या होत्या. म्हणजे सगळे सेमी बघताना अंगावर काटा येत होता, म्हणजे सेमीपेक्षा गटापासूनच लढती चालू झाल्या होत्या असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. गटापासूनच लढती खऱ्या अर्थानं जबर जबरदस्त बघायला मिळत होत्या आणि त्यामुळे सेमीच्या लढती अजून टॉप क्लास झाल्या. आणि त्यातल्या त्यात सेमी क्रमांक दोन आणि सेमी क्रमांक नऊ हा लक्षात राहण्यासारखा सेमी होता खऱ्या अर्थानं. सेमी क्रमांक दोनमध्ये लढत होती bakasur आणि सर्जाची, मथुर आणि राजाची, आणि लढत खऱ्या अर्थानं लढत सारखी झाली. म्हणजे दोन योद्धे लढले अशा प्रमाणे झालं. निकाल काहीही असो, मथुर आणि राजानं जरी निकाल घेतला असेल तरी युद्ध म्हणजे जो लढत आहे ती मात्र युद्धासारखी झाली आणि तेवढीच लढत सेमी क्रमांक नऊमध्ये बघायला मिळाली. फक्त तिथं थोडं नशिबानं साथ नाही दिली सर्जाला आणि त्याच्यामुळं नाही तर सर्जा आणि चिक्यांना नक्कीच यावर सुद्धा फायनलसाठी पात्रता मिळवता आली असती. पण जाऊ द्या, जे झालं गेलं गंगेला मिळालं. पण खऱ्या अर्थानं फायनलचा जो थरार होता तो अनुभवताना नक्कीच शिरसोडीकरांच्या रायफलचं आणि हारण्याचं जेवढं कौतुक करावं इतकं कमी आहे. कारण एवढी मातबर बैल असताना, म्हणजे चांगली चांगली अर्जुन मथुरसारखी मातबर बैल असताना, पाखऱ्या बिकऱ्यासारखी एवढी चांगली चांगली मातबर बैल असताना सुद्धा त्यांनी आपलं स्पीड कुठे कमी दाखवलं नाही. म्हणजे गाडी मधनं लागली हा त्यांचा एक प्लस पॉईंट होताच होता. खऱ्या अर्थानं तेवढंच कौतुक करावं वाटतं वाटतं विठ्ठल नानाचं, ज्यांनी दोन गाड्या फायनलसाठी पात्र पळ केल्या, भुंगा आणि चिमण्याची आणि तेजाची आणि दिवाण्याची. पण ती पण गाडी जबरदस्त सेमीला सुद्धा अगदी दोन्ही गाड्यांनी फरकानं निकाल घेतला होता सेमीमध्ये, म्हणजे चिमण्या आणि भुंग्यानं सुद्धा आणि तेजाने आणि दिवाने सुद्धा. म्हणजे विठ्ठल नानांचं ड्रायव्हिंग आज सुद्धा त्यांना खऱ्या अर्थानं सल्यूट करावं असं वाटतो. असलं ड्रायव्हिंग बघायला मिळालं, त्यासाठी विठ्ठल नानांचं स्पेशली कौतुक. मनात कुठंतरी वाईट वाटते की bakasur ची आजची ओपनची हॅट्रिक हुकली, पण हे bailgada क्षेत्र इथं काही होऊ शकतं. तेवढंच वाईट वाटतं सर्जासाठी, वेगाचा शेवट सर्जासाठी की कोरेगावच्या मैदानामध्ये निकाल घेऊन सुद्धा निकाल मिळाला नाही, आजच्या मैदानामध्ये सुद्धा निकाल घेऊन सुद्धा निकाल मिळाला नाही. म्हणजे थोड्याशा पब्लिकच्या चुकीमुळे असेल किंवा कधी कधी याच्या गोष्टीमुळे होतं ते होतं ते जाऊ द्या, पण मैदान जबरदस्त झालं. आणि पेडगावकरांचं आणि अखिल भारतीय bailgada संघटनेचं स्पेशली अभिनंदन करावं वाटतं, कारण खऱ्या अर्थानं आज मैदान मैदानासारखं झालं. इतकं पारदर्शक मैदान, तितकंच पारदर्शक टोटली आयोजन नियोजन आणि खऱ्या अर्थानं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण ज्या अर्थी एक हजार चिठ्ठ्या तर एक हजारच गाड्या पळणार, ज्या दोन तीन गाड्या डबल चिठ्ठी होती त्या बाद केल्या खऱ्या अर्थाने. यासाठी म्हणजे खरं मागच्या वर्षी काय व्हायचं की एका एका मालकाच्या चार चार पाच पाच चिठ्ठ्यां गाडी पळायची एकच, त्यामुळे बाकीच्या तीन चार चिठ्ठ्या वाया जायच्या, ती यावेळी झालं नाही. मोजून चार पाच चिठ्ठ्या सोडल्या तर मला वाटत नाही की कोणती चिठ्ठी वाया झाली आणि प्रत्येक तासावर गाडी पळताना दिसली आणि खऱ्या अर्थानं त्यामुळे या लढतीची मजा आली असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे एकंदरीत या पेडगावच्या मैदानाचा, या वर्षीच्या मैदानाचा जो रंजक इतिहास आहे तो वारंवार मनात रुजणार आहे, कारण खऱ्या अर्थानं एक हजार गाड्याच पळाल्या असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे नियोजन इतकं जबरदस्त होतं, लाखोच्या संख्येनं प्रेक्षक होते, लाखोच्या संख्येनं गाड्या होत्या, लाखोच्या संख्येनं bailgada चालक मालक तिथं आले होते आणि तेवढ्या सगळ्यांचं नियोजन आयोजन असेल, दुकानदार असेल, एवढं सगळं व्यवस्थितरित्या पार करणं हे फक्त आणि फक्त पेडगाव करण्या अखिल भारतीय bailgada संघटनेलाच शक्य आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. एका दुःख अपघात म्हटलं वगळले तर ह्या गोष्टी आपण बाजूला सारू शकतो आणि हे अपघात होण्याचं कारणच स्वतः आपण प्रेक्षक आहोत. म्हणजे प्रेक्षक मुळेच गाड्या बऱ्याचशा चांगल्या गाड्या बाद पण जात होतात आणि प्रेक्षकांच्या या चुकीमुळेच गाड्या गाड्यांचे अपघात आणि त्यांचे स्वतःचे सुद्धा अपघात होतात. हे कुठंतरी थांबायला हवं, यासाठी आपण याच्या आधीसुद्धा व्हिडिओ केला होता आणि याच्यासाठी उद्यासुद्धा एका किंवा दोन दिवसात सुद्धा एक व्हिडिओ करायची की स्पेशली फक्त आणि फक्त प्रेक्षकांसाठी की आपल्या लाडक्या बैलाला बघण्यासाठी तुम्ही जे निकाल रेषे पुढं उभं राहताना तेच तुमच्या लाडक्या बैलाला हर हरवण्याचं महत्त्वाचं कारण ठरतंय. हे वारंवार दिसून येतं आणि ते कुठंतरी थांबायला पाहिजेच पाहिजे खऱ्या अर्थानं. हरकत नाही, उद्या हे आदतचं मैदान आणि नक्कीच उद्या पण तेवढाच थरार, एक हजार गाड्या तेवढाच रंगत असणार आहे उद्याच्या मैदानामध्ये सुद्धा. नक्कीच उद्याच्या मैदानात सुद्धा बघायला मजा तेवढीच येणार आहे. पण आज पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन अभिनंदन पुन्हा एकदा समस्त पेडगाव ग्रामस्थ आणि संपूर्ण समाज समालोचक असतील, अखिल भारतीय bailgada संघटना असतील, त्यांचं ज्यांनी या मैदानाला खऱ्या अर्थानं मैदानाचं आणि एक म्हणतात ना महाभारतात काय म्हणतात कुरुक्षेत्राचं स्वरूप आज प्रदान केलं आणि त्या कुरुक्षेत्राची विजेता ठरली शिरसोडीकरांची rayfal, धडधड धडधड धड जी धडाडली आणि द्वारलीकरांचा haranya. आणि आता हे विजेतेपद ते गाडी सामनामध्ये सेमीमध्ये होते, त्यामुळे तेवढंच अभिनंदन. सोन्या आणि नंद्या या जोडीसुद्धा, वाईकरांचा सोन्या नंद्या ही जोडीसुद्धा जबरदस्त पळाली. आबांनी जर मोठेपणा दाखवला नसता तर तिथं अजून तो वाद शिगेला पोचला असता आणि आपल्याला वेगळंच काहीतरी लेट लेट अजून जाता आलं असतं. त्यामुळे पुन्हा एकदा अभिनंदन समस्त गाड्यांचं, जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंसुद्धा आणि जेवढ्यांनी सहभाग घेतला त्यांचंसुद्धा अभिनंदन. जे मैदानात जाऊन मजा घेतली आणि आमच्यासारखे ज्यांनी घरी राहून मैदान बघितलं त्यांचंसुद्धा अभिनंदन असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण आज दिवसभर म्हणतो ना एक सहा सात जी बी डाटासुद्धा कमी पडला, इतका दिवसभरातनं तीन चार मोबाईलचा डाटा वापरून आपण कुठेतरी आज मैदान बघितलं, पण संपूर्ण मैदान स्टार्ट टू एंड बघितलं, याचासुद्धा आनंद नक्कीच आहे, नक्कीच आहे. चालते तर तुम्हाला मैदान कसं वाटलं आणि कसं घडलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि शिरसोडीची rayfal आणि haranya कसे पळाले तेही कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.